सबंध महाराष्ट्रातल्या तरुणापासून सातवी आठवीला असलेल्या पोरापासून एकदम खाटावर पडलेल्या म्हाताऱ्यापर्यंत आज मिळालेली बातमी आहे. मंत्रालयाला इथल्या अर्थव्यवस्थे अर्थव्यवस्था ज्याला म्हणतात त्यानं कळवलं की बाबा अर्थव्यवस्था नीट ठेवायची असली तर आपण काय केलं पाहिजे. म्हणून जुने दारूचे दुकानं स्थलांतर करत असताना सरकारला त्यातले पैसे कमी मिळू लागले. म्हणून देशी दारू असेल, वाईन शॉपी असेल आणि कोणकोणत्या दारू असतील त्याबद्दल सरकारला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे आधी रेव नावाची दारू होती, ही तांदळापासून बनत होती. बेर नावाची दारू हे ज्वारीपासून गव्हापासून बनल्या जाती. अंगुरापासून भारी दारू बनल्या जाती, संत्र्याच्या टरफलापासून दारू बनल्या जाती. आणि दुसरी एक देसी नावाची दारू ह्या ऊसाच्या मळीपासून उ-, ऊसाच्या मळीपासून बनलेल्या जा-, असणारी दारू. आता जर सरकारकडे पैसे नाहीत, या बसलेल्या मंत्रिमंडळाला महाराष्ट्र राज्य चालवायला पैसे नाहीत, म्हणून जर नवे लायसन, नवं लायसन, नवी कारखानदारी, तर म्हणजे या महाराष्ट्र शासनाला नम्रतेची विनंती आहे, अरे बापू वाटेल तेवढे कारखाने बनवा, परी का आमच्या शेतकऱ्याच्या टमाट्याची दारू बनवा, आमच्या शेतकऱ्याच्या काकडीची दारू बनवा, आमच्या शेतकऱ्याच्या टरबुजाची दारू बनवा, आमच्या शेतकऱ्याच्या भोपळ्याची, दुधग्याची, देवडांगराची, त्याच्यानंतर दोडक्याची, काकडीची सगळी दारू बनवायची. या कारखान्याला आमचा माल घेण्याची परवानगी द्या. दुसरी गोष्ट, दारूचा रेट काय असावा, रेट काय असावा? एकही दारू हजार रुपये लिटरच्या खाली राहू नये. ज्याला गरजूवान आहे तो दारू पिईल, ज्याला गरज नाही तो दारू पिणार नाही. आणि हजार रुपये लिटर झाल्या दारू जर झाली तर सरकारला सुद्धा त्यातून महसूल भारी मिळेल. आणि मर्द हो, अरे तुमचा जरा खर्च कमी करा. हा, आणि तुमच्याकडे एवढे कोट्यावधी रुपये संपत्ती आली कुठली, कुठून आणली? अरे नव्वदला बघितलं तर काहीच नव्हतं. अरे एकदा आमदार झाला, खासदार झाला, झाला तो मंत्री झाला तर कोटीनं त्याच्या दुसरी बार बसताना ये दहा कोटी झाले, वीस कोटी झाले, शंभर कोटी त्याच्याकडे संपत्ती आली. अरे तुमच्याला इस्तू लावा ना जरा वाटा जनतेला, असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.